नमस्कार, आपण पाहत आहात Irwin Times. Sangli जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. अध्यक्षपदासाठी अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून चाचपणी सुरू असून आज दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. जिल्हा परिषदेत नेमकी कोणाची सत्ता बसणार? चला पाहूया संपूर्ण समीकरण. जिल्हा परिषद निवडणुकीत सर्व पक्षांनी स्वतंत्रपणे लढत दिली. राष्ट्रवादी शरद पवार गट 18 जागा, काँग्रेस 11 जागा, शिवसेना उद्धव ठाकरे गट 1 जागा असे एकत्र संख्याबळ 30. दुसरीकडे भाजप अधिक जनसुराज्य अधिक रयत क्रांती 18 जागा, शिवसेना शिंदे गट 7 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गट 6 जागा, एकत्र संख्याबळ 31. बहुमतासाठी आवश्यक संख्या पूर्ण होत असली तरी राजकीय समीकरणे मात्र अजूनही अनिश्चित आहेत. दरम्यान अजित पवार गट अध्यक्षपदासाठी चाचपणी करत आहे. माजी खासदार संजय पाटील यांनी माहिती दिली की आज राष्ट्रवादी शरद पवार गट नेते आ Jayant_Patil आणि काँग्रेस नेते आ Vishwajit Kadam यांच्यासोबत अजित पवार गटाची बैठक होणार आहे. ते म्हणाले, अध्यक्षपदासाठी आमचा दावा आहे. जनमताचा कौल लक्षात घेऊन निर्णय घ्यावा लागेल. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा केली जाईल. दरम्यान पालकमंत्री Chandrakant_Patil यांनी अजित पवार गटाकडे त्यांचा अधिकृत प्रस्ताव मागितला आहे. Chandrakant_Patil आणि माजी खासदार संजय पाटील यांची बैठकही पार पडली. तुमचा प्रस्ताव द्या, तो मुख्यमंत्री Devendra_Fadnavis यांच्यासमोर ठेवू, असे आश्वासन देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र अजित पवार गटाने सर्व नेत्यांशी चर्चा करूनच निर्णय घेणार असल्याचे स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी सांगितले की उद्या कोअर कमिटीची बैठक होणार असून कोणासोबत आघाडी करायची आणि कोणती पदे घ्यायची यावर चर्चा होईल. त्यानंतर प्रस्ताव प्रदेश नेतृत्वाकडे पाठवला जाईल. सांगली जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेचा थरार शिगेला पोहोचला आहे. अजित पवार गट कोणासोबत जाणार, महाविकास आघाडी की महायुती, या निर्णयावर जिल्ह्याच्या राजकारणाची पुढील दिशा ठरणार आहे. आपल्याला काय वाटते, अध्यक्षपद कोणाच्या गळ्यात पडेल? कमेंटमध्ये आपले मत जरूर नोंदवा. व्हिडिओ लाईक करा, Irwin Times सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.